नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे राम नवमी, राम जन्मोत्सव. गजानन विजय ग्रंथामध्ये आपण एक प्रसंग बघितला आहे बच्चूलाल अग्रवाल यांचा. बच्चूलाल अग्रवाल यांना त्यांच्या ओट्यावरती राम मंदिर बांधायचं होतं आणि महाराजांनी त्यांना कशी मदत केली, महाराजांच्या कृपेने त्यांचं राम मंदिर कसं बांधून पूर्ण झालं आणि त्यावेळेस काय काय गोष्टी घडल्या होत्या, त्यावेळेचा प्रसंग काय होता, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. बच्चूलाल अग्रवाल हे अतिशय उदार मनाचे होते. ते संतांविषयी त्यांच्या मनामध्ये अतिशय भक्ती होती. गजानन महाराजांविषयी त्यांच्या मनामध्ये असीम श्रद्धा आणि प्रेम होतं. बच्चूलाल अग्रवाल हे यांच्या घराण्याची परंपरा होती की श्रीराम जन्मोत्सव साजरा करायचा आणि ती परंपरा बच्चूलाल अग्रवाल यांनी निर्विघ्नपणे नंतर आयुष्यभर पार पडली. बच्चूलाल अग्रवाल हे उदार मनाचे होते, धनसंपन्न होते, तरी देखील त्यांना अहंकार नव्हता. ते अतिशय धार्मिक वृत्तीचे होते. त्यांचा घराणा देखील तसंच होतं, अतिशय धार्मिक वृत्तीचं. बच्चूलाल अग्रवाल यांना जेव्हा गजानन महाराजांविषयी माहिती पडलं, त्यांनी लक्ष्मण घुडे याची व्याधी दूर केली, हे जेव्हा बच्चूलाल अग्रवाल यांना माहीत पडलं तेव्हापासून त्यांचं मन महाराजांना भेटण्यासाठी व्याकुळ होऊ लागलं. त्यांना असं वाटत होतं की आपण महाराजांना कधी भेटतो, महाराजांचं दर्शन कधी घेतो. जेव्हा महाराज हे 1902मध्ये बच्चूलाल अग्रवाल यांच्या घरी आले तेव्हा महाराजांची पूजा कशी केली याचं वर्णन दासगणू महाराज यांनी गजानन विजय ग्रंथामध्ये खूप सुंदर आणि रसाळ केलेलंच आहे. जेव्हा महाराजांनी होकार दिला तेव्हा खूप छान यथासांग पूजा बच्चूलाल अग्रवाल यांनी केली आणि त्यांनी महाराजांना सुगंधी उटणे लावली. त्यानंतर महाराजांना मंगल स्नान घातलं, महाराजांना कपडे घातले, दागदागिने घातले, महाराजांच्या समोर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पेढे ठेवले, मिठाई ठेवली. या सगळ्या गोष्टी महाराजांसाठी त्यांनी केल्या. प्रदर्शक गुणयुक्त विड्याचे पाने देखील महाराजांच्या समोर ठेवण्यात आले. त्यानंतर महाराजांना अष्टगंध, अगरजा आणि अत्तर लावण्यात आलं. तर गुलाब पाणी देखील महाराजांच्या अंगावरती शिंपडले. त्यानंतर सुवर्णाच्या ताटामध्ये महाराजांना दक्षिणा म्हणून 2000 सुवर्णाच्या मोहऱ्या देखील ठेवण्यात आल्या आणि त्यावेळी त्याची किंमत ही 10,000 एवढी होती. त्यांच्या समोर दक्षिणा आणि श्रीफळ ठेवून महाराजांच्या चरणाशी ते नतमस्तक झाले. महाराज यांना त्यांनी विनवणी केली, महाराज माझी इच्छा मन राम मंदिर बांधावया, माझे मन इथे राम मंदिर बांधावयाचे आहे, कारण की इथे जेव्हा मंडप घातला जातो तेव्हा खूप अडचण होते, त्यामुळे माझी इच्छा आहे की राम मंदिर बांधावे. बच्चूलाल अग्रवाल यांची श्रद्धा बघून आणि सदिच्छा बघून महाराज त्यांना म्हणाले की प्रभू श्री रामचंद्र तुझी इच्छा नक्कीच पूर्ण करून घेतील. परंतु ते बच्चूलाल अग्रवाल यांना म्हणाले, काय रे तू हे सगळं वस्त्र अलंकार मला दागदागिने घालून तू मला पोळ्याचा बैल बनवला आहे की दसऱ्याचा घोडा बनवला आहे, मला या सगळ्या दागदागिन्यांची गरज नाही, आम्ही परमहंस संन्यासी आहोत, आम्हाला या सगळ्या गोष्टीची काहीही गरज नाही, हे दागदागिने माझ्या काही उपयोगाचे नाही, हे आमच्यासाठी सगळं काही विष आहे, मला याचा स्पर्श सुद्धा नको, नसत्या उपाधी तू माझ्या मागे लावू नकोस, तू जे काही केलं आहेस हे तुझं वैभव दाखवण्यासाठी केलं आहे का, हे मला नको, हे ज्यांना आवडते त्यालाच दिलं पाहिजे. अरे मी वेडापिसा संन्यासी, मी नागवा फिरतो, मला याची काय जरूर, त्याला हे तुझं तुलाच लखलाभ.
तुम्हा प्रापंचिकांना या द्रव्याची गरज आहे, मला याची काय गरज आहे? माझा यजमान हा भीमा तिरी विटेवरती उभा आहे, तो जगज्जेठी आहे, तो काय मला हे वैभव द्यायला तयार नसे, परंतु मला या सगळ्या गोष्टीची गरज नाही. महाराजांनी सगळं अंगावरचे दागदागिने काढले, वस्त्र अलंकार काढले, सगळं काही इकडे तिकडे फेकून दिलं आणि दोन पेढे घेऊन महाराज तिथून निघून गेले. आणि सगळ्यांनी नंतर मग हळहळ व्यक्त केली की गजानन महाराज असेच इथून निघून गेले. परंतु बच्चूलाल यांचं मन अतिशय स्वच्छ होतं, त्यांचं लक्ष्मण घोडेसारखं झालं नाही. बच्चूलाल अग्रवाल हे अतिशय उदार मनाचे होते, धार्मिक मनाचे होते, त्यांचं मन अतिशय स्वच्छ होतं, म्हणून महाराजांनी देखील त्यांच्यावरती त्यांची कृपादृष्टी ठेवली. आपण या सगळ्या प्रसंगातून एक गोष्ट ही शिकू शकतो की हे जे काही आहे हे सगळं काही नास्तिक आहे आणि महाराजांची शिकवण ही अशीच होती की ईश्वर आणि भक्त, भक्तांनी जी भक्ती आहे ती ईश्वराला अतिशय ईश्वराच्या चरणाशी नतमस्तक होऊन करावी. हे सगळं काही जे आहे आजकाल म्हणजे आपण जीवन जगत असताना आपण हे सगळं काही आपलं समजतो, परंतु हे सगळं काही क्षणभंगुर आहे. शिकवण महाराज हे वेळोवेळी आपल्याला देत आले आहे. गजानन विजय ग्रंथामध्ये आपण ते सगळं वाचत आलो आहोत. महाराजांच्या आशीर्वादाने बच्चूलाल अग्रवाल यांनी जागा विकत घेतली आणि तिथे त्यानंतर राम मंदिर बांधण्यासाठी सुरुवात झाली. 1903 पासून तर 1906 पर्यंत श्री राम मंदिर याचं बांधकाम पूर्ण झालं. राम मंदिर हे अतिशय थाटामध्ये उभं राहिलं. 30/3/1907मध्ये श्रीराम मंदिर याचं भव्य पूजन देखील करण्यात आलं.
अजूनही राम मंदिर महाराजांच्या आशीर्वादाची साक्ष देत अकोल्याला टिळक रोडला आहे.
आणि ज्या शालिनी थिएटरजवळ राम मंदिर आहे ती पूर्वी त्या थिएटरचे नाव देखील श्रीराम थिएटर असे होते. अशा रीतीने गजानन महाराज यांच्या आशीर्वादाने भव्य श्रीराम मंदिर बांधून पूर्ण झालं आणि ते मंदिर फक्त राम मंदिरच नाही, ते पंचायतन श्रीराम मंदिर आहे आणि आजही महाराजांच्या आशीर्वादाची साक्ष देत अतिशय अभिमानाने उभे आहे. मंदिराची एक विशेष बाब अशी आहे की रामनवमीच्या दिवशी श्रीरामाच्या चरणावरती सूर्यकिरण पडतील अशी मंदिराची रचना देखील करण्यात आलेली आहे. श्री गजानन महाराजांवरती बच्चूलाल अग्रवाल यांची अतिशय श्रद्धा होती, निष्ठा होती आणि म्हणून त्यांनी महाराजांकडे माझ्या हातून राम मंदिर बांधल्या जावे अशी सदिच्छा व्यक्त केली आणि महाराजांच्या आशीर्वादाने, महाराजांच्या कृपेने त्यांची इच्छा देखील ती पूर्ण झाली. बच्चूलाल अग्रवाल यांना एक मुलगी होती. ते त्यांना मागायचं असेल तर ते मुलगा देखील मागू शकले असते की मला एक पुत्ररत्न व्हावा, परंतु त्यांनी ती इच्छा न मागता त्यांनी महाराजांकडे मंदिर बांधून पूर्ण व्हावं अशी सदिच्छा व्यक्त केली आणि महाराजांच्या आशीर्वादाने ती इच्छा देखील पूर्ण झाली. जेव्हा सगुण रूपामध्ये महाराज होते तेव्हा महाराजांनी भक्तांच्या इच्छा पूर्ण केल्या आहेत. म्हणजे जी भक्तांची इच्छा असेल महाराजांनी ती पूर्ण केली आहे आणि अजूनही ते भक्तांची इच्छा पूर्ण करत आहेत. कोटी कोटी भक्तांचे महाराजांनी कल्याण केले आहे आणि अजून देखील करत आहे आणि इथून पुढे देखील श्री संत गजानन महाराज कोटी कोटी भक्तांचे कल्याण करत राहतील. फक्त आपली श्रद्धा आणि आपली निष्ठा महाराजांच्या चरणाशी हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जर काही सजेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. जय गजानन. धन्यवाद.